स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई भदल्या राजगडात, जियो राजे हो जी रे राजे र जी जी, अहो राजे हो जी रे राजे र जी जी. कोंढाणासारखा बळकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्यात सुभेदार तान्हाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचे निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला हा तानाजीला, तुम्ही लगा लगीन कर याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जी रे राजे र जी जी, अहो राजे हो जी रे राजे र जी जी. तानाजी मालुसरे नाही कळताच ते काय म्हणतात, राज लग्नात आम्ही वरबाप म्हणून निवडायचं आणि आमच्या राजांना तुम्ही लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजींनी मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमचे जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दाखातर प्राणाची आहुती देणारे कित्येक कट्टर शिवसैनिक, त्यापैकीच एक सुभेदार तानाजी मालुसरे. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, सूर्याजी बंधू संगतीला, शेलार मामा होते सोबतीला, अंगरखा चढवी अंगाला, कमरेला बांधला शेला, त्यात मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहाजी, मारली घोड्याला जिरहाजी, मारली घोड्याला जिरहाजी, जी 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 जी. गडाच्या पायथ्याशी तानाजी मालुसरे आणि त्यांचे 300 मावळे पोहोचले. कोंढाण्याचे उंच शिखर, हो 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 हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किर किर मोठी गड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कोणी कडून फासे, बंदोबस्त कडे कोट दिसे. आणि एवढ्यात तानाजीनं आपल्या पेटकातून एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू वाहतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, बळ येईल आमच्या हाताला, वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागी हो तू स्वाभिमानाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहाजी, चढले कोंढाणा जिरहाजी, चढले कोंढाणा जिरहाजी, जी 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 जी. आणि मोहिमेचा दिवस ठरला अष्टमीचा शुभ मुहूर्त 4 फेब्रुवारी 1670. त्या दिवशी आणि त्यावेळचा कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान राठोड नावाचा एक कडवा राजपूत. ए उदय भान्या, कोण? तानाजी? हा, तुझा बाप तानाजी. अरे तानाजी, इथे शिवसैनिक काय करतोयस? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हाट, दिल्लीला मुजरा करणार हलकट जात मराठ्यांची नाही. अरे माझं एक वेळ इमान मोडेल पण वाकणार नाही. मोडेल पण वाकणार म्हणजे काय हो सर? अरे मराठी माणसाला ताटखान ठेवायला दोनच माणसांनी शिकवलं. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि मग तानाजीने वार बघा केला, उदय भान बघा चौताळाला, परत वार त्याने बघा केला, तानाजीच्या फोडला ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाघाला, उदय भान जेरी सांडला, उदय भानच्या एका वाघाला तानाजींचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्यात त्यांच्या बघून 80 वर्षांच्या शेलार मामा उदयभानाला धावून आले. मामानी मारला कोंढाण्याला, ताट खाऊन केला वाघाला, रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, त्यात त्याने फोडला नरडीला, सपासप करती वाघाला, उभा चिरला उदय भान्याला, उदय भान्याला जिरहाजी, उदय भान्याला जिरहाजी, उदय भान्याला जिरहाजी, जी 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 जी.